नाशिक मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात भीषण अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. कसारा घाटातील ब्रेकफेल पॉईंटजवळ एका ट्रेलरने पाच गाड्यांना भीषण धडक दिली. या धडकेत पाचही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर महामार्ग पोलीस, रूट पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका रवाना झाली. यावेळी सर्व जखमींना नरेंद्र महाराज मोफत रुग्णवाहिकेचे चालक कैलास गतीर व एकशे आठ रुग्णवाहिकेतून कसारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तर गंभीर रुग्णांवर प्राथमिक उपचार करून त्यांना खर्डी येथील जिल्हा उपरुग्णालयात पाठवण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून या पावसामुळे कसारा घाटात ठिकठिकाणी धबधबे तयार झाले आहेत. या धबधब्याखाली भिजण्यासाठी व सेल्फी काढण्यासाठी प्रवासी वाहने मध्येच उभे करून ठेवत असल्याने अपघात होत आहेत. कसारा घाटातील ब्रेक पॉईंटजवळ सहा ते सात वाहने रस्त्याने जात असताना ब्रेक फेल झालेल्या ट्रेलरने या वाहनांना धडक दिल्याने हा अपघात झाला होता. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नवीन कसारा घाटातील धबधबा पॉईंटजवळ ट्रेलर क्रमांक जी जे बारा ए यू एकाहत्तर एकाहत्तर या वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने समोर चालणाऱ्या पाच कार, एक मारुती सियाज एम एच शून्य तीन सी एस एकोणचाळीस एकोणतीस, दोन ह्युंदाई दहा क्रमांक एम एच शून्य पाच ई जी शून्य नऊ सदोतीस, तीन किया कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस चौवेचाळीस अकरा, चार मारुती बलेनो कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए डब्ल्यू शून्य चार तीस, पाच मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच पंधरा जी एल पस्तीस सत्तावन्न यांना ठोस मारून कंटेनरही पलटी झाला होता. या अपघातातील विनिता मेहता, दिव्या मेहता, जितेश पिटाडिया, फाल्गुनी पिटाडिया अशी जखमींची नावे असून अन्य जखमींची नावे समजली नाही. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कसारा पोलीस करीत आहेत. अपघातग्रस्त कार खाजगी क्रेनच्या मदतीने बाजूला करून महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली.